भावबळे आकळे एरवे ना कळे अशा पद्धतीचं वर्णन भक्त आणि देवाच्या बाबतीमध्ये केलं जातं. आपल्या आराध्य दैवताबद्दल अनेकांच्या मनात अनेक प्रकारची श्रद्धा असते. काही भाविक हे देवाच्या भक्तीसाठी नवसही करतात आणि आपल्या शारीरिक कष्टातून भगवंताची आराधना करून भगवंताची कृपा प्राप्त करण्याचा प्रयत्न करत असतात. अशाच पद्धतीने प्रभू वैद्यनाथाच्या एका भक्ताने गुडघ्यावर चालत जाऊन दर्शन घेण्याचा नवस केला आणि त्याने तो पूर्णही केला आहे. parli vaijanath हे बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग क्षेत्र आहे. या ठिकाणी देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त येत असतात. वेगवेगळ्या भावना, वेगवेगळ्या श्रद्धा, वेगवेगळे संकल्प मनात घेऊन भक्त या ठिकाणी प्रभू वैद्यनाथाचे दर्शन घेत असतात. वैद्यनाथाचा नवस पूर्ण करण्यासाठी परळीतील एका महिला भक्ताने गुडघ्यावर उत्तर पायऱ्या चढून आपला नवस पूर्ण केला आहे. परळीतील वैद्यनाथ प्रभूला केलेला नवस पूर्ण झाल्यानंतर या महिला भाविकाने मंदिराच्या पायऱ्या गुडघ्यावर चढून हा नवस पूर्ण केला. सध्या महाशिवरात्रीचा महिना सुरू आहे. भाविकांची मोठी गर्दी मंदिरात आहे. यातच परळीतील ज्ञानेश्वरी फड यांनी वैद्यनाथाला संकल्प आणि नवस केला होता की उत्तर पायऱ्यावर गुडघ्यावर चढून मी तुझ्या दर्शनाला येईल आणि ज्ञानेश्वरी फड यांनी हा आपला नवस गुडघ्यावर संपूर्ण पायऱ्या चढून पूर्ण केला आहे. या नवसपूर्तीनंतर मनाला खूप सौख्य आणि समाधान लाभल्याची प्रतिक्रिया या महिला भक्त ज्ञानेश्वरी फड यांनी व्यक्त केले आहे. प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनाने सदोदितच समाधान आणि प्रसन्नता प्राप्त होते. मात्र आपल्या मनातील भावना आणि श्रद्धेपोटी आपण प्रभू वैद्यनाथाचं गुडघ्यावर जाऊन दर्शन घेणार अशा प्रकारचा संकल्प केला होता आणि आज तो संकल्प माझा पूर्ण झाला असून निश्चितच प्रभू वैद्यनाथ मला व माझ्या कुटुंबाला कृपा आशीर्वाद देतील अशा प्रकारचा विश्वासही या महिला भक्त ज्ञानेश्वरी फड यांनी व्यक्त केला आहे.